लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की डॅडींनी सूर्याला स्वतःच्या घरी बोलवून घेतलेलं असतं. त्याप्रमाणे सूर्या गडबडीनं डॅडींच्या घरी आलेला असतो. आज ड- सूर्याचा बर्थडे असतो आणि त्यानिमित्त डॅडींना कोणत्या तरी कागदावर सूर्याचा अंगठा घ्यायचा असतो. त्यासाठी तिथे वकील साहेब आलेले असतात. ही गोष्ट तुळजाला कळालेली असते आणि तुळजासुद्धा सूर्याच्या मागं मागं सायकलवर येत असते. परंतु त्याच्या आधीच डॅडींनी कुठल्या तरी पेपर्सवर सूर्याचा अंगठा घेतलेला असतो आणि वकील साहेबांना आत बसायला सांगितलेलं असतं. बाहेर डॅडी आणि सूर्या गप्पा मारत असतात. डॅडी म्हणतात की आमचं हे घड्याळ आम्हाला प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे, ते आमच्यासाठी लकी घड्याळ आहे आणि आजपासून हे घड्याळ तुमचं आहे जावई बापू, आम्ही तुम्हाला हे गिफ्ट देणार आहे. त्यावेळेस सूर्या म्हणतो, अहो डॅडी नको, मला एवढं मोठं घड्याळ घालायची माझी लायकी नाही आहे, ते तुमच्याच हातामध्ये राहू द्या, ते तुम्हाला छान दिसतंय असं म्हणून सूर्या डॅडींच्या पाया पडतो. डॅडी त्याला औक्षवंत व्हा असा आशीर्वाद देतात. तेवढ्या तिथे तुळजा धावत पळत आलेली असते. ती म्हणते की तू इथं का आलेला आहेस आणि कोणत्या पेपर्सवर तुझा अंगठा घेतलेला आहे सूर्या, मी तुझी बायको आहे तर हे मला कळायलाच हवं. त्यावेळेस सूर्या म्हणतो की तुझा डॅडींवर विश्वास नाही आहे का? डॅडी दरवर्षी माझ्या वाढदिवसाला कुठल्या तर कागदांवर असा अंगठा घेत असतात. त्यावेळेस डॅडी म्हणतात की जावई बापू बघू द्या तिला, नाहीतर आमच्या लेकीचा आमच्यावर विश्वासच नाही आहे. त्याप्रमाणे वकील साहेब पेपर्स घेऊन येतात. तुळजा ते पेपर्स वाचते आणि तुळजाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस डॅडी म्हणतात की काय झालं गं पोरी, किती फसवणूक केली आम्ही तुझ्या नवऱ्याची, का दातखिळी बसली आहे तुझी, आता मोठ्यानं वाच की काय आहे ते कळू दे जावई बापूला पण. त्यावेळेस तुळजा म्हणते लाईफ इन्शुरन्स आहे, मेडिक्लेम. त्यावेळेस डॅडी म्हणतात की आम्ही तुम्हाला इसकटून सांगतो जावई बापू, आम्ही तुमच्या परिवाराची लहानपणापासूनच काळजी घेत आलेलो आहे. पुढं मागं तुम्हाला जर कधी काही झालं तर आम्ही तुमचा विमा काढलेला आहे, आम्ही तुमच्या विम्याचे पैसे भरत आलो आहे आणि हे आम्ही तुम्हाला अजिबात सांगितलं नाही, हेच आमचं चुकलेलं आहे. केलेल्या कामाचा गाजावाजा करायचा नसतो, ह्या हाताचं ह्या हाताला सुद्धा कळू द्यायचं नसतं, म्हणून आम्ही हे सगळं केलं आणि याचा गाजावाजा आमच्याच लेकीनं केला याचं आम्हाला फार वाईट वाटतंय. त्यावेळेस सूर्याला तुळजाचा खूप राग येतो. सूर्या रागारागाने तुळजाला म्हणतो की डॅडींची माफी माग. त्यावेळेस तुळजा डॅडींची माफी मागते आणि सूर्या रागारागाने तिथून निघून जातो. सूर्या गेल्यावर डॅडी तुळजाला म्हणतात की ते मांजर आहे ना मांजर, मांजरानं कधी वाघ पकडलेला बघितलाय का तू? त्याने उंदीर चिचुंदरी पकडावी, वाघाच्या नादाला लागू नये. तू जर हे असंच वागत राहिली ना तर तुझा नवरा तुला एक दिवस हितच सोडून जाईल आणि हिथं जर तू राहिलीस तर तुझं काय होईल ते तुला चांगलंच माहिती आहे. तवा गेल्या घरी तू सुखी राहा आणि तुझ्या तुझ्या घरी निघून जा, असं म्हटल्यावर तुळजा तिथून निघून जाते. इकडे सूर्या तुळजावर प्रचंड चिडलेला असतो, परंतु भागू घरी आलेली असते दवाखान्यातून आणि सगळेजण हट्ट करतात म्हणून सूर्या केक कापायला घेतो आणि तुळजासुद्धा सूर्याला केक भरवते. असं सगळं आनंदाचं वातावरण असतं. तेवढ्यात तुळजा सूर्याला विचारते, तुझा माझ्यावरचा राग गेला का? सूर्या म्हणतो, अजून गेलेला नाहीये, तू मला एक वचन दे, तू माझ्या आणि डॅडींच्या मध्ये येणार नाहीस, त्यांच्यावर कसलाच बिनबुडाचा आरोपसुद्धा करणार नाहीस आणि कसलाच संशयसुद्धा घेणार नाही. त्यावेळेस तुळजा म्हणते की माझ्यामुळं तुझ्या आणि डॅडींच्या नात्यात कुठलाच कडवटपणा येणार नाही आणि कोणताच संशय मी आजपासून घेणार नाही, असं मी तुला वचन देते सूर्या. इकडे तुळजा म्हणते की सूर्या, तुला त्रास होऊ न देता मला आता डॅडींचा खरा चेहरा तुझ्यासमोर आणावा लागणार आहे. इकडे डॅडी शत्रूला विचारतात की काम फत्ते केलंय का? शत्रू म्हणतो, हो, ते C C T V footage मी डिलीट करून टाकलेलं आहे आणि सगळे पुरावे आता नष्ट करून टाकलेले आहेत. आता डॅडींचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी तुळजा कोणती नवीन पावलं उचलणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.